हरे कृष्णा फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत फेशियल. फेशियलसाठी आपण घेतलं आहे स्किन सिक्रेटचं पर्ल फेशियल. फर्स्ट आपण क्लिन्झिंग करणार आहोत. क्लिन्झिंग करण्यासाठी आपण क्लिन्झिंग अमाऊंट जेवढी आपण घेतलेली आहे क्वांटिटी, तेवढी क्वांटिटी घ्यायची आहे आणि स्किनवर तिला स्प्रेड करायचं सर्क्युलर मोशनमध्ये. मग क्लिन्झिंग करताना आपल्याला पाण्याचा यूज करायचा असतो, तर क्लिन्झिंगमध्ये आपण पाणी यूज करणार आहे. क्लिन्झिंगमध्ये अशा पद्धतीने, ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघता आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला पाणी यूज करायचं आहे. स्क्रब आणि क्लिन्झिंग झाल्यानंतर आपल्याला स्टीम द्यायची. सेम स्क्रब आणि क्लिन्झिंगची प्रोसेस सेम असेल. स्टीम दिल्यानंतर स्टीम आपल्याला क्लायंटच्या म्हणजे 1-1.5 फीटाचं अंतरवरून द्यायची असते. डायरेक्ट स्किनला स्टीम द्यायची नाही आहे. आणि आपण ब्लॅक हेड्स वगैरे काढणार आहोत, रिमूव्ह करणार आहोत, त्याच्यासाठी एक पिन असते ब्लॅक हेड्सची, तिला आधी स्टराईल करून घ्यायची असते, म्हणजे जंतुनाशक करून घ्यायची असते. तर आपण तिला जी स्टीम येते त्याच्यामध्येच पकडून तिला स्टराईल करून घेऊ. त्याचं एक वेगळं यंत्र पण असतं आणि ते नसल्यास आपण अशी यूज करताना प्रत्येक वेळेस तिला स्टराईल करून घ्यायची. आणि ती गरम झालेली असते तर तिला गार करून मगच त्याच्याने ब्लॅक हेड्स वगैरे व्यवस्थित काढायचे. आणि तुम्ही बघू शकता, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला 2 वेळा सांगते की जी स्टीम आहे ती क्लायंटच्या एकदम जवळून नाही द्यायची, तिला दुरूनच द्यायची, कारण की जर त्याचं पाणी खूप गरम असतं त्याच्यातून ओझोन तयार होतं आणि फेसला ते हार्म करू शकतं. जे ओझोन तयार होतं ते आपल्या स्किनसाठी pH level maintain करण्यासाठी चांगला असतो आणि ओपन पोर्स पण ओपन होतात आणि ब्लॅक हेड्स वगैरे आपले व्यवस्थित निघतात. आता आपण ब्लॅक हेड्स कसे काढायचे ते बघूया. अशा पद्धतीने आपण ही स्टीममध्ये पिन जी आहे तिला स्टराईल केली, मग त्यानंतर तिला गार केली. आता आपण फेसमधले सर्व ब्लॅक हेड्स वगैरे रिमूव्ह करणार आहे. अशा पद्धतीने ते ज्या ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघता, एक हाताने नोज पकडायचे आहे आणि एक हाताने ते ब्लॅक हेड्स वगैरे काढायचे आहे. दोघं साईड वगैरे, चीक्स, चीनवरती असेल, चीकवरती असेल, अशा पद्धतीने सर्व तुम्हाला काढून घ्यायचे आहे. क्लायंटला विचारायचं आहे की तुम्हाला प्रेशर ठीक आहे का, कसं हवं आहे. ती पिन जास्त प्रेस पण नाही करायची, नाही तर तिच्याने स्किनवर डाग पडतात, रेड रॅशेस होऊ शकतात. तर तिला एकदम सॉफ्टली चालवायची, आपले ब्लॅक हेड्स पण निघले पाहिजे आणि स्किनला काही त्रास नाही झाला पाहिजे. मग आपल्याला टोनर करायचं आहे आणि टोनरला डॅब डॅब करून स्किनमध्ये ऑब्झर्व करायचं आहे, त्याच्याने ओपन पोर्स क्लोज होऊन जातात. मग आता आपण घेतलं आहे 3 नंबर क्रीम. क्रीम मसाज करायचं. जर तुमची स्किन जर ऑइली असेल तर तुम्ही आधी जेल मसाज करायचा आहे आणि मग क्रीम मसाज करायचा. आता आपली नॉर्मल टू ड्राय स्किन आहे, तर आपण आधी क्रीम मसाज केलेला आहे. आपली जी क्रीम आहे त्याच्यामध्ये ऑइल कंटेंट कमी आहे, अशा चिक बोन वगैरे असं मसाज द्यायचा आहे, चिक बोनला द्यायचा आहे. त्यानंतर दोघं साईडला सेम, जो एक राईट साईड आणि लेफ्ट साईड दोघं सेम मसाज करायचा आहे. आपण बघू शकतो आयब्रो रिलॅक्सिंग वगैरे, त्यानंतर नेकमध्ये, चेस्टजवळ सर्व मसाज आपल्याला द्यायची आहे. त्यानंतर फोरहेडला ज्या पद्धतीने मी करते, आता आपण जेल घेतलं आहे. जेल मसाज पण आपण ज्या पद्धतीने क्रीम मसाज केली त्याच पद्धतीने आपण करायची आहे. आपण थोडा व्हिडिओ फास्ट केला आहे, पण आपण 1 ते 1.5 तास फेशियलच्या स्टेप करतो आणि 1 ते 1.5 तास फेशियलला वेळ द्यायचा असतो. 1 तास तरी कमीत कमी तुम्ही फेशियल केलं पाहिजे. पूर्ण फेशियलला 1 तास लागतो. तर 1 तासाचं फेशियल तुम्ही 5 ते 7 मिनटं आपण व्हिडिओमध्ये दाखवतो आहे, पण तुम्हाला 1 तास ते फेशियल करायचं आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही गुलाबजल वगैरे यूज करू शकतात, टोनर वगैरे यूज करू शकतात, सीरम टॉनिक जे असेल ते तुमच्याकडे तुम्ही यूज करू शकता किंवा फेशियल ऑइल वगैरे. आपण फेशियल क्रीमनेच मसाज करतो आहे, त्यामध्ये आपण काही घेतलं नाही. ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते स्किन टाईटनिंगच्या वगैरे अशा पद्धतीने तुम्हाला मसाज करायचा आहे. अंडर आय मसाज वगैरे सर्व व्यवस्थित द्यायचं आहे, ज्या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघतायत अशा पद्धतीने पूर्ण मसाज देऊन मग आपल्याला क्लायंटला एक सीरम येतं फेशियलमध्ये, ते सीरम पण आपण यूज करून मसाज देऊ शकतो. आता जे आपण मसाज करतो आहे ते रिंकल फ्री करण्यासाठी, स्किनवरती ज्या रिंकल्स असतात ना त्या रिंकल्स जाण्यासाठी, जे एजेड स्किन असतं कोणाला स्माईल लाईन, फोरहेडला लाईन्स वगैरे पडत असल्या तर त्या लाईनसाठी मग टायपिंग, स्पंचिंग, ते पिंचिंग वगैरे का करायची टायपिंग वगैरे, की फेसमध्ये ब्लड सर्क्युलेशन चांगलं होईल आणि जो स्किनचा pH level आहे तो मेंटेन राहील. आता आपण सीरम घेतलं आहे फेशियलमधलंच आणि ते सीरम पण फेसवर अप्लाय करायचं आणि त्याचा मसाज द्यायचा आहे. अशा पद्धतीने ज्या पद्धतीने मी करते त्याच पद्धतीने तुम्ही मसाज करायचा आहे. जर तुम्हाला लाँग व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की टाकेल. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.